त्याने गुलाम हुसेनचा पाठलाग केला. थोड्या वेळाने पायवाट सोडून गुलाम हुसेन एका माळाकडे वळला. तिथे असलेल्या एका उंच आडोशाला वळसा घालून तो रचलेल्या दगडांच्या एका गडग्यापाशी आला आणि मग ती घागर गडग्यावर ठेवून त्या गडग्यावरून आत उडी मारून पुन्हा ती घागर त्याने खांद्यावर घेतली आणि मग एका मोठ्या वडाच्या बुंध्यामागे एक बैठे कौलारू घर होते, त्याच्या दाराशी तो आला. त्याने घागर खाली ठेवून त्या दाराला लावलेले कुलूप काढले. किशन आता त्या दगडी गडग्यापाशी येऊन घरात कोणी दिसते का ते पाहत होता. इतक्यात गुलाम हुसेनने दार उघडून थोड्या दरडावणीच्या आवाजातच, रोशन बत्ती बाहर लाव, क्या नहीं आती, घसट के ले आओ, असे गुरगुरला. या त्याच्या बोलण्यावरून आतमध्ये कोणीतरी स्त्री आहे आणि बाहेर जाताना गुलाम हुसेन तिला कोंडून ठेवतो याची किशनला खात्री पटली. तो डोळे ताणून बघू लागला. गुलाम हुसेन पुन्हा त्या बाईवर बाहेर येण्यासाठी ओरडला. तशी ती मुसलमान वेशातली तरुण स्त्री बत्ती घेऊन बाहेर आली. तिथल्या आकड्याला बत्ती टांगून ती पुन्हा आत जाऊ लागली. तसे गुलाम हुसेनने तिला धरले आणि तिच्यावर जबरदस्ती करू लागला. त्या दिव्याच्या प्रकाशात किशनला त्या तरुणीचा चेहरा स्पष्ट दिसला. ती मालतीच होती. मालतीवर चाललेला अत्याचार पाहून त्याला किळस आली. मालती संतापाने स्वतःला गुलाम हुसेनच्या तावडीतून सोडवून घेण्यासाठी हिसके देत होती आणि यातच तिच्या डोक्याचा तडाखा गुलाम हुसेनच्या हनुवटीला असा जोरात बसला की त्याच्या डोक्यातून एक जोरात कळच उठली आणि त्याने रागात मालतीच्या गालात एक ताडदिशी चपराक मारली आणि तिला ढकलून दिली. तशी ती जमिनीवर धाडदिशी कोसळली आणि रडू लागली. हे सगळे बघून किशन त्वेषाने गुलाम हुसेनला मारण्यासाठी एकदम गडग्यावर चढू लागला. पण इतक्यात त्याच्या लक्षात आले की आपण एकटे त्याचा सामना नाही करू शकत, यामुळे आपल्या आणि मालतीच्या जीवाला सुद्धा धोका पोहोचू शकतो. त्याने लगेच पाय मागे घेतला. पण मग लगेच त्याच्या मनात पोलिसांची मदत आपण घेऊ शकतो. अठरा वर्षांच्या आत असलेल्या मालतीला पळवल्यामुळे आणि त्याच्या आधीच्या अपराधांमुळे गुलाम हुसेनला फाशी होईल आणि मग मालतीची सुद्धा सुटका होईल असा विचार त्याच्या मनात आला. आता रात्रीचे पावणे बारा वाजले होते. त्याने लगेच पोलीस चौकीत जाऊन ही बातमी सांगण्याचे ठरवले. किशन लपत छपत जाण्यास वळला सुद्धा, पण इतक्यात त्याच्या पायातून जोरात कळ आली आणि ती वेदना सहन न होऊन तो जोरात किंचाळला आणि विवळू लागला. त्याच्या पोटरीचा गोळा गुलाम हुसेनच्या पाळलेल्या शिकारी कुत्र्याने तोंडात धरला होता आणि तो त्याचा चावा घेत होता. किशनची ती किंकाळी ऐकून आणि गोंधळामुळे आपल्या घराकडे कोणाचे लक्ष वेधले जाऊ नये म्हणून गुलाम हुसेन धावतच त्या गडग्यापाशी आला.
किशनच्या पोटरीतून रक्त वाहत होते. गुलाम हुसेन जवळ येताच किशन त्याला खोटेच म्हणाला की मी या अंधारात दिवा पाहून रात्रीपुरता आसरा मागायला आलो होतो, तर तुमच्या या कुत्र्याने माझा जीवच घेतला. गुलाम हुसेन जास्त बोभाटा होऊ नये म्हणून किशनला म्हणाला, हा माझा कुत्रा नाहीये, पण तरीही मी तुझी जखम बांधून देतो. तू रात्रभर माझ्या घरापाशी राहा, पण पहाटेच निघून जा. गुलाम हुसेनने किशनला उचलून घराच्या अंगणात आणले. त्याला तिथल्या एका ओंडक्याला टेकून बसवले. तिथल्या आकड्याला कंदील टांगला आणि किशनची जखम पुसून त्यावर औषध लावून ती बांधली. या सगळ्या गोंधळात गुलाम हुसेनचे लक्ष किशनच्या चेहऱ्याकडे गेले नव्हते. मागे त्याने किशनला पाहिले होते ते गोसाव्याच्या वेशात, आणि आता तो दरिद्री भटक्यासारखा दिसत होता. पण मालती मात्र खिडकीतून या सगळ्या हालचाली बघत होती. तिला तो माणूस किशन असल्याची शंका आली आणि जेव्हा कंदीलचा प्रकाश त्याच्या तोंडावर पडला तेव्हा तर तिला तो किशनच असल्याची खात्री पटली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती किशनकडे एकटक बघत होती, पण इतक्यात गुलाम हुसेनची नजर मालतीवर पडली. हे लक्षात येताच घाबरून मालती लगेच खिडकीपासून दूर झाली. पण इतक्यात तिला बाहेरून खेकसण्याचा, ओरडण्याचा आवाज येऊ लागला. कारण कंदीलचा प्रकाश किशनच्या तोंडावर पडताच मालतीला जी शंका आली तीच गुलाम हुसेनला सुद्धा आली होती. आणि मालती त्याच्याकडे असे एकटक मायेने बघत असल्याचे दिसताच त्याची सुद्धा खात्री पटली की हा तोच किशन आहे ज्याने सरकारी साक्षीदार बनून सगळ्या दरोडेखोरांना शिक्षा मिळवून देण्यात मदत केली होती. गुलाम हुसेन किशनवर गुरगुरू लागला आणि त्याला मारण्यासाठी सुरा शोधू लागला. त्याला आठवले की त्याने मघाशी सुरा त्याच्या खाटेवर उशाशी ठेवला होता, पण तो आत येऊन सुरा घ्यायच्या आधीच मालतीने तो सुरा तिच्या कपड्यात कमरेला लपवून ठेवला. गुलाम हुसेन सुरा घेण्यासाठी आत आला. त्याच्या मागोमाग किशन सुद्धा रागाने आत आला. त्या दोघांमध्ये मारामारी सुरू झाली. किशनला त्याच्या दुखावल्या पायाचे सुद्धा भान राहिले नाही. गुलाम हुसेन मालतीला सुरा मागू लागला, पण आता मालतीला सुद्धा कसलेच भान उरले नव्हते. ती रागाने थरथर कापत होती. पुढचा मागचा कसलाही विचार न करता दात ओठ खात ती पिसाळलेली मालती सुरा घेऊन धावली आणि तिने तो गुलाम हुसेनच्या पोटात जोरात खुपसला. दोन तीन भयंकर डुरकाळ्या फोडीत गुलाम हुसेनचा धिप्पाड देह खाली पडला. तो पुन्हा काही उठलाच नाही. त्याचा जीव गेलेला पाहून किशन आणि मालती दोघांनाही आनंद झाला. किशन तर टाळ्या वाजवू लागला. पण आपण एका माणसाचा खून केला आहे हे लक्षात येताच मालती थरथर कापू लागली. तिने किशनला आता पुढे काय असे विचारले. किशनलाही काही कळत नव्हते. बेभान, काहीच सुचत नसलेली ती दोघे क्षणभर फक्त एकमेकांकडे पाहत राहिली. असेच काही क्षण गेले आणि गुलाम हुसेनचा शिकारी कुत्रा मोठमोठ्याने भुंकत असल्याचे किशनच्या लक्षात आले. खरे तर गुलाम हुसेन आणि किशन एकमेकांच्या जीवावर उठले होते तेव्हापासूनच घाबरून तो कुत्रा वेड्यासारखा भुंकत होता.
पण मघाशी त्या सगळ्या गोंधळात त्या कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज किशनला आलाच नव्हता. पण आता त्याचे ते केकाटणे ऐकून लोक जमा होऊ शकतात आणि खुनेच्या आरोपाखाली आपल्याला आणि मालतीला शिक्षा होऊ शकते. त्यामुळे आता एक क्षण सुद्धा इथे थांबणे धोक्याचे आहे हे त्याच्या लक्षात आले. पण आधी त्या कुत्र्याचे ओरडणे बंद करण्यासाठी त्याने एक मोठा धोंडा त्या कुत्र्याला मारला. इतक्यात त्या बाजूला त्याला शेजारच्या शेतातले दोन तीन लोक कंदील घेऊन त्यांच्याकडेच पाहत आहेत आणि काहीतरी कुजबुजत आहेत असे दिसले. त्या कुत्र्याच्या आवाजानेच त्या लोकांचे लक्ष त्या झोपडीकडे वेधले गेले होते आणि इतका वेळ तिथे जो काही भयंकर प्रकार घडत होता तो सगळा त्यांनी पाहिला होता. पण विनाकारण आपण सुद्धा या प्रकरणात गुंतले जाऊ या भीतीने ते पुढे आले नव्हते. त्या लोकांना पाहून किशनला धडकी भरली. त्याने लगेच कंदील विझवला. सुरा घेऊन त्याने गुलाम हुसेनच्या चेहऱ्यावर भरपूर वार करून ओळखता येऊ नये म्हणून त्याला विद्रूप करून टाकले. मालतीने लगेच तो सुरा घेऊन तिच्या कमरेला खोचला. त्या प्रेताला तिथेच सोडून ते दोघे घराबाहेर पडले. मालतीने दाराला कुलूप लावले, चावी कमरेला खोचली. पण आता जायचे कुठे हा प्रश्न होता. किशन म्हणाला, इथे जवळच गंगेच्या घाटावर महादेवाचे मंदिर आहे. मी सध्या तिथेच राहत आहे. आपण तिथेच आजची रात्र काढू. पहाटे गंगेत स्नान करू आणि मग पुढे काय करायचे ते ठरवू. किशनच्या पायातून कळा येत होत्या. मालतीने त्याला आधार दिला आणि ते दोघे कसे तरी देवळात पोहोचले. ते दोघे खूप थकले होते. किशनने मालतीला तो सुरा माझ्याकडे दे आणि तू शांत झोप असे सांगितले. मालतीला सुद्धा खूप झोप येत होती, पण तरीही तिने तिची आई कुठे आहे असे किशनला विचारले. तेव्हा किशनने गुलाम हुसेनकडे तिला पाठवल्यानंतर योगानंदने कशी तिच्या आईची आणि नायडूबाईंची फसवणूक केली ते सगळे सांगितले. ते ऐकता ऐकताच मालतीची झोप लागली होती. तिच्या आयुष्यात घडलेल्या त्या सगळ्या विचित्र गोष्टींचा तिच्या मनावर ताण आला होता. त्यामुळे झोपेत कधी ती हसत होती तर कधी रडत होती तर कधी एकदम दचकत होती. त्यातच तिला गळफास लागल्याचे, तिचा श्वास गुदमरत असल्याचे विचित्र स्वप्न पडून ती घाबरून किंचाळतच झोपेतून उठली. तिचे किंचाळणे ऐकून किशन सुद्धा जागा झाला. मालती थरथर कापत होती. किशन तिची पाठ थोपटून तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होता. मालतीने घाबरून त्याला घट्ट मिठी मारली. म्हणाली, मला तुझ्या पोटाशी घट्ट घेऊन झोप. किशनने तिला जवळ घेताच ती पुन्हा गाढ झोपली. पहाट होताच किशनने मालतीला उठवले. त्याने पुढचा बेत आखला होता. तो मालतीला म्हणाला, तू आता गंगेत जाऊन अंघोळ करून घे. तुझे रक्ताचे कपडे गंगेत बुडवून टाक आणि माझे धोतर एखाद्या भिकारणीसारखे नेसून हातात एक कटोरा घेऊन आडवाटेने खेडापाड्यातून मार्ग काढत काढत तुझ्या आईकडे निघून जा. किशन पुढे काही बोलणार इतक्यात मालतीने त्याला मध्येच थांबवले आणि म्हणाली की आता ती तिच्या आईकडे कधीच जाणार नाही, कारण जर तिथे गेल्यावर तिच्या आईने तिला जवळ घेतले तर तिच्या आईचे हात सुद्धा रक्ताने माखतील, तिची सुद्धा पवित्रता नष्ट होईल.
त्यामुळे आता ती आईकडे सुद्धा जाणार नाही आणि आजपासून तिचे नाव सुद्धा मालती म्हणजे फूल नसून कंटकी म्हणजेच काटा असेल. त्यामुळे आजपासून तिला मालती नाही तर कंटकी म्हणूनच बोलवायचे. किशन म्हणाला, ठीक आहे, पण मला आता चालवत नाहीये आणि आपण एकत्र फिरणे आता धोक्याचे आहे. त्यामुळे आता तू इथून निघून जा. मी सुद्धा कसे तरी करून इथून निसटतो. जर सुखरूप निसटलो तर तुला भेटेनच आणि पकडलो गेलो तर या हत्येचा सगळा आळ मी माझ्यावर घेईन आणि आजपासून माझे सुद्धा नाव मी बदलत आहे. मी आता किशन नाही तर कंटक आहे. ते दोघे हे सगळे बोलत असतानाच त्यांना दुरून माणसांचा गलका ऐकू येऊ लागला. किशनने बाहेर येऊन बघितले तर काही माणसे देवळाच्या दिशेने येताना त्याला दिसली आणि त्यात दोन पोलीस सुद्धा होते.